आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
शेडशाळच्या वर्षाराणी महाडीक यांची गौरी म्हैशीवर जीवदया, 20,000 खर्चूनही उपयोग नाही, गुरुदत्तने दिले जीवनदान. शिरोळ तालुक्यातील शेडशाळ येथील वर्षाराणी महाडीक यांच्या आपल्या गौरी नावाच्या म्हैशीवर असलेलं प्रेम म्हणजे जीवदयेचा एक आदर्शच म्हणावा लागेल.
नमस्कार, महानकार्य न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि गेले महिनाभर शिरूर तालुक्यामध्ये जी लाळ खुरकत जी साथ आली होती त्यासाठी गुरुदत्त चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं प्रत्येक गावामध्ये जाऊन लाळ खुरकत जनावरांची मोफत तपासणी करण्यात येत होती. शेडशाळमधील एक घटना आहे, त्या बातमीचा आपण आढावा घेणार आहे. या गावामधील जी एक माऊली आहे, महिला माऊली आहे, नाव कसं त्यांचं?
वर्षा.
नाव काय?
वर्षा खांडेकर.
शेडशाळ या गावामध्ये गुरुदत्त चॅरिटेबल ट्रस्टचं वैद्यकीय टीम या दाखल झाली आणि दाखल झालेली असताना अनेक जनावरांची तपासणी करत असताना वर्षा खांडेकर नावाची एक माऊली आहे आणि ह्या माऊलीनं स्वतःच्या कानातील रिंगा विकून 19 औषधं, 19 इंजेक्शनं त्या जनावरांना दिली, परंतु ते जनावर त्यातून नियंत्रणात आलं नाही. परंतु गुरुदत्त ट्रस्टच्या लाळ खुरकत शिबिराच्या माध्यमातून त्यांना औषध उपचार, इंजेक्शन दिले आणि सांगण्यास आनंद वाटतो की ते जनावर पुन्हा दूध देऊ लागलेलं आहे, पुन्हा पहिल्यासारखं होऊ झालेलं आहे. आणि ह्या माऊलीला आधार देण्याचं काम गुरुदत्त चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून केलेलं आहे आणि याचा धावता आढावा आपण आजच्या या भागामध्ये घेणार आहोत.
शेडशाळ येथील वर्षाराणी महाडीक यांची गौरी ही लाडकी म्हैस. या म्हैशीला लाळ खुरकत रोगानं गाठलं आणि वर्षाराणी महाडीक यांचा जीव हेलावला. आपल्या लाडक्या म्हैशीला रोगमुक्त करण्यासाठी वर्षाराणी यांनी अंगावरचे सोननाणं विकून खाजगी दवाखान्यात औषधोपचार केलं. सलाईन आणि औषधांची भरमसाठ बिलं भागवली, पण काहीच गुण आला नाही. त्यामुळे आता करायचं काय या चिंतेनं त्यांना ग्रासलं. आपल्या गौरीचं आता कसं होणार या कल्पनेनेच त्यांचा जीव कासावीस झाला. आणि याच वेळी अगदी ऐन मोक्याच्या क्षणी गुरुदत्त चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या मदतीला धावून आलं. गुरुदत्त ट्रस्टच्या वतीनं गौरी म्हैशीवर तातडीनं उपचार सुरू करण्यात आले. डॉक्टर लटके यांनी आपल्या अनुभवाचा पुरेपूर वापर करत औषध उपचार केले आणि काय आश्चर्य, 2च दिवसात गौरीच्या रोगात फरक पडला. गौरीने वैरण खाणं सुरू केलं आणि ती आता ठणठणीत झाली. वर्षाराणी महाडीक यांना तर आनंदाश्रू अनावर झाले. गुरुदत्तने खरोखरच माझ्या गौरीला जीवनदान दिलं या भावनेनं त्यांचं ऊर भरून आला. गुरुदत्त शुगर्सचे अध्यक्ष, कार्यकारी संचालक, अधिकारी, गुरुदत्त ट्रस्टचे सर्व डॉक्टर्स आणि कर्मचारी या सर्वांचं त्यांनी अगदी मनापासून आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी शेडशाळहून मोहन जमादार.
अहो काय काय
16 इंजेक्शन केला तरी पण काय फरक पडला नाही.
बर, एक इंजेक्शन तुम्ही केवढ्याला दिलं?
एक इंजेक्शन त्याने आम्हाला 1000 रुपयाला दिले होतं.
एक इंजेक्शन 1000 रुपयाला, अशी 16 इंजेक्शन म्हणजे 16,000 रुपये तुम्ही खर्च केलेले.
होय.
16,000 रुपये साठी 16,000 रुपये खर्च करत असताना तुम्ही पैशाची जुळणी कशी केली?
मी माझ्या कानातल्या रिंगा बँकेत नेऊन ठेवला आणि मी जनावरांच्यासाठी वापर केला.
बघा गावडे साहेब,
बरोबर आहे.
मी कानातल्या रिंगा बँकेत ठेवल्या आणि मी जनावरांना व्यवस्थित करण्यासाठी मी त्या पैशाचा वापर केला.
ह्यासारखं पुण्य कुठलं नाहीये. आज आम्ही गुरुदत्त कारखान्याचे चेअरमन माधवराव गाडगे साहेब, सचिव आमचे राहुल गाडगे साहेब
राहुल गाडगे.
हां.
यांच्या सूचनेनुसार यांच्या माध्यमातून जे आम्ही मोफतमध्ये ट्रीटमेंट आणि मोफतमध्ये उपचाराचं जे काम करतोय त्याच्या मार्फत त्याचा मोबदला म्हणून त्या दिवशी आम्ही जे तुमचं काम करून घेतलं, ट्रीटमेंट केलं, इंजेक्शन केलं, तोंड साफ केलं, परत जे ट्रीटमेंट केलं त्या ट्रीटमेंटची आम्ही तुम्हाला 1 रुपया मागितला का?
हो. हो, करून घेतलं. आम्ही नाही मागितला नाही आम्ही, पण तुम्ही म्हणजे तुमचे आम्ही खूप आभारी मानलो ना, त्याच्यामुळं ह्या काकाने आमच्या म्हशीची इतकी छान सोय केली, म्हणजे व्यवस्था केल्यामुळं की नाही मी या काकांना कधीही विसरू शकणार नाही आणि तुम्हाला पण कधी विसरू शकणार नाही, ही माझी पूर्ण अपेक्षा आहे.
कारण कसं आहे, मोफत जनावरांसाठी मोफत उपचार करणं आणि हे आमच्या चेअरमन साहेबांनी आम्हाला सांगितल्यामुळं आज आम्ही अनाऊन्समेंट करत असताना तुम्ही आम्हाला येऊन भेटलात आणि
उपचार
हो.
त्यामुळे तुमची म्हैस उभा राहत नव्हती किंवा म्हैस काही खात नव्हती.
नव्हती नव्हती नव्हती.
आज तुम्ही तुमच्या तोंडावर एवढं समाधान वाटतंय की जे आमच्या चेअरमन साहेबांचं गुरुदत्त चॅरिटेबल ट्रस्ट आणि श्री गुरुदत्त शुगर लिमिटेड टाकळीवाडी यांचं जे आमचं काम जे चालू आहे ते
हां. हां.
चेहऱ्यावर तुमच्या दिसतंय.
तुम्हीच सांगण्यापेक्षा तुमचा चेहरा सांगतोय. याबद्दल तुम्हाला अजून काय म्हणायचं आहे का?
मी खुश म्हणजे आता जनावर माझी वैरण आता खायला लागली म्हटल्यानंतर मी खुश होणारच ना.
नाही, बरोबर.
त्याच्यामुळे आता मला टेन्शन गेलं. मी आज ना उद्या कधी मी माझ्या कानातल्या रिंगा सोडवून आणू आणि माझ्या जनावरांना मी सांभाळ केला, ह्याचा मला खूप अभिमान वाटतो. आणि मी माझ्या जनावरांच्यासाठी जीव गेला तरी पण माझी पर्वा नाही, मी एवढं प्रयत्नाला मी त्यांना सांभाळेन. माझं नाव वर्षा एकनाथ खांडेकर आहे. माझ्या नाहीतर म्हशीला नाहीतर मी कानातल्या रिंगा ठेवून नाहीतर मी पैसे काढून मी 16 ते 18 इंजेक्शन दिलं तर माझ्या म्हणजे लाळ आली होती म्हणून मी इंजेक्शन देत होते, पण त्याच्यावर काय उपचार झालेला नव्हता काय.
कशासाठी दिले होते इंजेक्शन ते?
पण त्याच्यानंतर मला मी खूपच टेन्शनमध्ये होते. मी हे औषध पण त्याचा वापर केला, त्याच्यावर काय त्या औषधाचा पण काय फरक पडेना. मी खूपच म्हणजे खूपच टेन्शनमध्ये होते. गुरुदत्त कारखान्याची गाडी नाही पुकारत असताना नाहीतर मी त्यांना बोलवून घेतलं, थांबवलं, म्हणजे काय आहे कशासाठी म्हणून त्यांच्याकडे मी चौकशी केली. मग चौकशी केल्यानंतर त्यांनी सांगितलं असं जनावरांना लाळ वगैरे आलेले आणि त्याच्यासाठी आम्ही हे तपासणी चालू केलेली आहे. मग ज्या वेळेला मग त्यांना थांबवून घेतल्यानंतर ते डॉक्टर साहेब आमच्या घरी आले.
मग हे दोघं म्हणजे आले, आल्यानंतर मग मला त्यांनी पावडर एक दिली. पावडर दिल्यानंतर कॅल्शियम पावडर आहे, तुमच्या मी म्हशीला तपासून बघतो, काय आहे ते ट्रीटमेंट मी सांगतो, असं त्यांनी मला सांगितलं. सांगितल्यानंतर मग त्यांनी नाहीतर म्हशीच्या तोंडातून सगळी लाळ वगैरे काढली, घाण सगळी तोंडातून काढली, पुरं परत खायाच्या सोडा पाणी 2-3 बाड्यानं त्याचं तोंड स्वच्छ केलं. मग स्वच्छ केल्यानंतर ती आमची म्हस, मग 2 त्यांनी इंजेक्शन दिले. तेव्हापासून माझी म्हस एकदम छान आणि मजेत आहे. मी गुरुदत्त कारखान्याची मी आभारी आहे.
कानातल्या रिंगा विकून दुसरीकडे ठेवून त्या म्हशीच्या इंजेक्शनसाठी तुम्ही पैसे भागवले आणि गुरुदत्तनी मात्र तुमच्याकडे एक रुपयाचाही मुलाहिजा घेतला नाही.
हो. न घेता न घेता त्यांनी माझ्या म्हशीला त्यांनी व्यवस्थित आणि छान केलं. मी यांचे धन्यवाद मी मानायला तयार आहे का गुरुदत्त कारखान्याचे मी खूप खूप आभारी आहे.
म्हणजे कानातल्या रिंगा गेल्याचं काय नाही वाटत,
मला नाही काय वाटलं, कारण माझ्या जनावरांच्यासाठी मी काही पण करू शकते.
मात्र गुरुदत्त हे तुम्हाला दैवतच भेटलं आणि असंच म्हणावं लागेल ना.
हो हो. गुरुदेव मला देवासारखे, पूर्ण परमेश्वरासारखे माझ्या समोर आले.
आणि तुमचं जीवामायेचं जनावर तुमचं वाचलं.
गुरुदत्त कारखान्याचे माधवराव गाडगे, राहुल गाडगे यांना नाहीतर माझ्या म्हशीची नाहीतर पुण्य आशीर्वाद त्यांना कारखान्यातर्फे गुरुदत्त कारखान्यांना माझ्या मनापासून मी त्यांना आभारी मानते आणि धन्यवाद देते.